पी एम किसान योजना व नमो शेतकरी योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे देखील दोन हजार रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जून महिन्यामध्ये देण्यामध्ये असं सांगण्यामध्ये आलं होतं. त्यानंतर अठरा जुलै रोजी हप्ता देण्यामध्ये असं देखील सांगण्यामध्ये आलेलं होतं. मात्र अद्याप तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा झालेली नव्हती. त्यामुळे आता शेतकऱ्यांची सरकारवरती नाराजी पाहायला मिळत होती आणि हीच नाराजी दूर करण्यासाठी आता राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे देखील दोन हजार रुपये अशा प्रकारे दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा केले जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. पी एम किसान योजनेचे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकोणीस हप्ते जमा झाले आहेत आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आले असून आता पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आणि याच संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा सातवा आणि पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक बघत चला. तर आता या ठिकाणी पाहू शकतात पी एम किसान व नमो शेतकरी योजना चार हजार रुपयांचा हप्ता जाहीर, थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम ही जमा केली जाणार आहे. पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे देखील दोन हजार रुपये असे आता चार हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम सुरू झाल्यामुळे आता तुम्हाला देखील बी बियाणे, खते आणि औषधांसाठी पैशांची गरज आहे ना, आणि त्यासाठीच आता सरकारने एक मोठी आणि आनंदाची बातमी या ठिकाणी दिली आहे. पी एम किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन योजनांचे पैसे मिळून आता थेट तुमच्या बँक खात्यावरती एकूण चार हजार रुपये जमा केले जाणार आहेत. पी एम किसान योजनेच्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे मिळून आता चार हजार रुपये थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. राज्यातील त्र्याण्णव लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता राज्यातील त्र्याण्णव लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पी एम किसान योजनेमध्ये वर्षभरामध्ये शेतकऱ्यांना सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये दिले जात आहेत आणि त्याच प्रकारे नमो शेतकरी योजनेचे देखील सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जात असतात. म्हणजेच की पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे देखील सहा हजार रुपये अशा प्रकारे वर्षाचे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बारा हजार रुपये अशी रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. आणि त्याच प्रकारे आता पी एम किसान योजनेचा आगामी विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आगामी सातवा हप्ता म्हणजेच की एकूण चार हजार रुपयांची रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या या ठिकाणी आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावरती आता हे पैसे जमा केले जाणार असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करावे असे देखील या ठिकाणी आव्हान केले जात आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केली नाही अशा शेतकऱ्यांनी त्वरित ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी, कारण की फक्त ई के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेच्या हप्त्याची रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा जमा केला जाणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, ज्यांच्याकडे पाच एकर किंवा त्यापेक्षा कमी शेत आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर ज्यांनी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेमध्ये नोंदणी केली आहे अशाच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर फक्त आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असलेल्याच बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे, कारण की पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही अशा शेतकऱ्यांनी त्वरित त्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे, कारण की फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे, ती म्हणजेच की आता शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे देखील आव्हान केले जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ या ठिकाणी के वाय सी करून घ्यावी, कारण की नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान योजनेचा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांच्या चार हजार रुपयांचा लाभ मिळवण्यासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य केले असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केले नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ के वाय सी करून घ्यावी. ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केली आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये अशी रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता के वाय सी करण्याचे आव्हान या ठिकाणी केले जात आहे. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेसाठी पात्र असणारे शेतकरी राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असल्यामुळे आता याच त्र्याण्णव लाख पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की राज्यातील त्र्याण्णव लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा आता वाटप केला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. राज्यातील साधारणतः त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये आता या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता नेमका हप्ता कधी मिळणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक बघत चला. तर आता नेमका हप्ता कधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे ते आपण आता पाहूयात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जून महिन्यामध्ये देण्यामध्ये येईल असं सांगण्यामध्ये आलं होतं. त्यानंतर अठरा जुलै रोजी हप्त्याची रक्कम जमा होईल असं देखील सांगण्यामध्ये आलेलं होतं. मात्र अद्याप तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कोणत्याच हप्त्याची रक्कम ही जमा झाली नसल्यामुळे शेतकऱ्यांची सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत होती, कारण की शेतकऱ्यांना देखील पैशांची गरज असल्यामुळे नेमका हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात होता. मात्र आता खरोखरच शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे देखील दोन हजार रुपये अशा प्रकारे दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. येत्या पाच ऑगस्टपर्यंत तुमच्या आधार संलग्न बँक खात्यावरती पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकत्र चार हजार रुपये तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा केले जातील, याची दक्षता तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच की आता दोन्ही योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत दिलासा देणारीच बातमी म्हणावी लागेल, कारण की येत्या पाच ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये अशा प्रकारे दोन हप्त्यांचे चार हजार रुपये येत्या पाच ऑगस्टपर्यंत तुमच्या आधार संलग्न बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे आता तुम्हाला देखील या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार आहे. मात्र यामध्ये सरकारचे अर्जंट आणि महत्त्वाची सूचना जर पाहायला गेलं तर आता ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, कारण की ई के वाय सी केले तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे, अन्यथा शेतकरी हप्त्यापासून वंचित देखील या ठिकाणी राहू शकतो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केली नाही अशा शेतकऱ्यांनी सी एस सी सेंटरवरती जाऊन या ठिकाणी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. फक्त पाच मिनिटांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी त्वरित ई के वाय सी करून घ्यावी असे देखील आवाहन या ठिकाणी केले जात आहे. शेतकऱ्यांच्या आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावरती येत्या पाच ऑगस्टपर्यंत दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये जमा केले जाणार आहेत. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून.